गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. मिस्टर मिसेस SORTE या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस आहे काय? तो आजचा दिवस आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तो आपण आपला पहिल्या गुरुवारच्या ब्लॉगला स्टार्ट करत आहोत. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता सकाळचे वाजलेले आहेत ऑलमोस्ट साडेआठ झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्हाला जायचं आहे बाजारात, कारण आम्ही काही सामान मी आणलेलं नाही आहे गुरुवारचं. वर्किंग असल्यामुळे दोघांनाही टाईम नाही मिळालेला आहे आणि कामाला जायच्या आधी सगळं आवरून जायचं आहे. सो त्यासाठी तर आहोंची अंघोळ वगैरे झाली की आम्ही जाणार आहोत सामान आणायला. तुम्ही इथे बघू शकता, इथे माझा हा नवीन देवारा जो मी आणला होता तो आहे. आणि हे जो टेबल आहे त्याच्यावर आपण आपले घट स्थापन करणार आहोत. म्हणजे जे आपलं मार्गशीर्ष गुरुवारचा जो कळस आहे तो इथे मांडणार आहोत. किचनमध्ये तिकडे मुलगी आहे, तो ती चहा वगैरे चाललेला आहे तिथं तिकडे. आणि इथे बघू शकता खाली इथे टपी बसलेला आहे. आताच टपीने सकाळ सकाळच मार खाऊन झालेला आहे. तर आता तुम्हाला पुढे दाखवते. इथे बघू शकता यावर इथे आता मी आलेली आहे घरी, तर तुम्हाला दाखवते की इथे काय काय घेऊन आलेली. इथे आणलेली सुट्टी फुलं आहेत, केळी वगैरे आहे. आपण नैवेद्य ठेवायला केळीचं पान आणलेलं आहे. आणि थैलीत बघू शकता तुम्ही आपले जे देवीला लागतं जे पानं वगैरे आहेत तर ते सगळं आणलेलं आहे. फळं इकडे आणलेली आहेत आणि मुलीसाठी वेफर्स आणलेले आहेत. ते बघू शकता आमची सुंदरी तयार झालेली आहे. आणि आहो आता <laughs> आता आपण देवासाठी हार आणलाय देवाऱ्याला. सो आता ते जरा सगळं व्यवस्थित करून देवाऱ्याला हार वगैरे लावून घेतोय. आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते की माझी पूजाची मांडणी.
चला, तुम्ही आता बघू शकता आपली पूजा झालेली आहे. इथे इथे बघू शकता पूजा मांडून झालेली आहे. खूप घाई गडबड झालेली आहे, कारण पहिला गुरुवार आहे आणि मला कामालाही लवकर जायचं, त्याच्यामुळे आप- जसं होईल तसं पटापट सगळं आवरून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता छान अशी पूजा आपली मांडून झालेली आहे आणि वरचा देवारा सुद्धा बघा तुम्ही सुंदर दिसत आहे. सो आपली पूजा झालेली आहे आणि जे पुस्तकच जे आहे व्रताचं ते मी संध्याकाळी वाचणार आहे. सो आपण संध्याकाळी भेटूया आणि निवदामध्ये पण काय असणार आहे तेही तुम्हाला संध्याकाळी दाखवेल. चला तर आता वाजले संध्याकाळचे आठ आणि मी आत्ताच कामावरून आलेली आहे आणि आपले तुम्ही बघू शकता सकाळी पूजा मांडून झालेली होती आणि इथे मुलगी बसलेली आहे, ड्रायफ्रुट्स कापत बसलेली, बघा कशी बसली. आणि तिकडे कोपऱ्यात टफी आहे आणि इथे ब्रुनोचं चाललेलं आहे रिंगा रिंगा रोजेस. चला तर आता आपल्याला जेवण बनवायचं आणि जेवणाची तयारी ऑलमोस्ट बऱ्यापैकी पोरीने करून ठेवलेली आहे. इथे बघू शकता जसं काही पीठ मळून ठेवणं म्हणा, भात वगैरे घालणं म्हणा, सो झालेलं आहे. तर आता आपण पटापट जेवणाला तयार करू आणि जेवणाच्या मेनूमध्ये पण काय असणार आहे हेही तुम्हाला एंडमध्ये सांगेल, कारण बराच उशीर झालेला नाही, अजून वाचायचं आहे पुस्तक. सो इथे ब्रुनोचे बघा कसं चाललंय. बुमा बुमा, हं, त्याला आता जायचंय वॉकला आणि माझ्याकडे नाही वेळ. बुमू रागराग करायचं नाही. हो इथे बघा कसं <laughs> कसं चाललंय त्याचं, कसं चाललंय, कसं होतंय. चल तर बुमा बघा ओढणी घेऊन चाललंय.
आता मी जेवणाची तयारी करून घेते आणि मग तुम्हाला जेव्हा नैवेद्याचं ताट भरेल तेव्हा मी तुम्हाला दाखवते की मी नैवेद्यामध्ये काय काय बनवलं होतं. भूमा, भूमा, ते भूमाचं झालं रेंगण. तुम्ही बघू शकता मी झालेली फ्रेश आणि आता मी जात आहे पुस्तक वाचायला. आणि इथे मुलगी जी आहे ब्रोनोचं जेवण तयार करते आणि ब्रोनो इथे खाली बसलेला आहे वाट बघत की माझं जेवण मला कधी मिळतं. सो आता आपण पहिल्यांदा पुस्तक वाचून घेऊया आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवणार आहे की नैवेद्यामध्ये मी काय काय बनवलं ते. मंडळी इथे बघू शकता जेवणाचा मेनू आहे. कढी मस्त अशी पुऱ्या केलेल्या आहेत, मस्तपैकी असं मटर पनीर केलेलं आहे इथे बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर आहे इथे थोडीशी मेथीची भाजी पण केलेली आहे. आणि अजून आपल्याकडे प्रकार आहे तो म्हणजे भेंडी फ्राय. मस्त असं आपलं ताट तयार झालेलं आहे नैवेद्याचं. जोरात मस्तपैकी आपलं इथे ताट तयार आहे. कोथिंबीर वडी आहे, भेंडी फ्राय आहे, कढी केलेली आहे भजी टाकून, मटर पनीर आहे, मेथीची भाजी, पापड, पुरी आणि गोडात केलेला आहे इथे शिरा. तर हो देवाला नैवेद्य दाखवून घेते, मग आपण आपला उपवास सोडूया. असेल त्याच्यातलं सोनालीने पण तसंच आणलंय नऊशे रुपयाचा. तर फ्रेंड्स, उपवास वगैरे सोडून झालेला आहे आणि आपला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर मिसेस SORTE. तर अशाच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आणि शॉर्ट व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सब सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, बाय.